आता नेहमी नेहमी तीच ती भाजी खाऊन कंटाळा आले ना वांग्याची. ही बघा शेतातून ताजी ताजी वांगी आणलेली आहेत आणि ही भरताची वांगी आहेत बघा, ही मोठी मोठी एकदम कवळी लुसलुशीत वांगी आहेत. आता या वांग्याचं भन्नाट असं भरीत करायचं आहे आपल्याला. भरीत करायचं तर आहे, पण इथं मी वांगे चिरून घेणार आहे. पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे भरीत कसं करायचं याचं. तर इथं अगोदर वांगे चिरून घ्यायचे. हे बघा वांग्याला अजिबात आतमध्ये बिया वगैरे नाही आहेत, कारण भरताचे जे वांगे असतात ते आतून इतके कवळे लुसलुशीत असतात आणि बिया वगैरे अजिबात नसतात. जर बिया असतील तर ते वांगे भरताचे नाही म्हणून समजायचे, वांगे ते निबर झालेत म्हणायचं. आणि भरताचे वांगे बघा हलकेसे गुलाबी सर, हे बघा वरून लगेच ओळखायला येतात. जे नेहमी भाजीपाला घेतात ना त्या लोकांना लगेच ओळखायला येतं की भरीतचे वांगे कसे असतात आणि भाजीचे वांगे कसे असतात ते. तर हे पूर्ण भरताचे वांगे आहेत. याचं देठ काढलं पाठीमागचं, याला त्याचे दोन काप केले आणि याच्या व्यवस्थित अशा त्यात पातळ पातळ स्लाइस करून घेते बघा. जितक्या शक्य होतील तितक्या पातळ स्लाइस इथं करून घ्यायच्या आहेत. बघू शकता हे बघा एकदम पातळ अशा स्लाइस कट करून घेते. तर एकदम फटाफट असे ते वांगे कट करून घेतलेले आहेत. एकदम पातळ होतील तेवढे त्याचे काप करायचे आहेत बघा. तर इथं मी कट करून घेतलेले आहेत. तर ते सगळे वांगे पाण्यामध्ये टाकायचे. वांगं चिरताना सुद्धा थोडंसं फास्टमध्ये चिरायचं, कारण काय होतं वांगे दुसरे चिरत असताना काळे पडतात, म्हणून त्यामुळं ती काळजी घ्यायची. तर वांगे सगळे इथं मी कट करून घेतलेले आहेत. बघू शकता सगळ्या वांग्याचे मी स्लाइस तशाच करून घेतलेले आहेत. एकदम पातळ असे 4 ते 5 वांगे मी चिरून घेतले. साधारण 3 ते 4 माणसांसाठी मी इथं भरीत बनवते. भरीतच बनवते मी चिरलेल्या वांग्याचं. कुठेही जायचं नाही, व्हिडिओ स्किप करायचं नाही. चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. तर व्हिडिओ लाईक केल्यानंतर हाईपसुद्धा नक्की करा. हाईपचं सुद्धा नवीन बटन आलेलं आहे. गॅसवरती आता मी आपलीच कढई ठेवली, ती म्हणजे लोखंडाची. आता ही दुसरी कढई आहे लोखंडाची, पहिली जी आहे ती वेगळी आहे, ही दुसरी आहे. तेल तापलेलं आहे, तेल टाकलं त्यामध्ये थोडंसं तेल तापलं, जिरे मोहरी चांगली तडतडू दिली आणि आता यामध्ये घालायचा बारीक चिरून घेतलेला लसूण. एकदम लसणाचे बारीक काप करून घेतलेले आहे. तो लसणाचे काप इथं आपण फोडणीमध्ये घातले. लगेच यामध्ये घातली हिरवी मिरची. हिरवी मिरची घालायची नसेल तर स्किप केली तरी सुद्धा चालेल. लगेच यामध्ये घातले कढीपत्ता. तर सगळं साहित्य व्यवस्थित असं परतून घ्यायचं तेलामध्ये आणि गॅसची फ्लेम आपण मीडियम करायची आहे. आता तेल फोडणीला जितकं लागतं तुमच्या तुमच्या आवडीनुसार इथं तेल घालायचं आहे. थोडीशी हळद घालूया. गॅसची फ्लेम अगदी मीडियम करायची आहे. ही दुसरी कढई आहे, या कढईला बूड आहे. पहिली जी दाखवलेली आहे तिला ती गोल आहे, त्यात मी रेग्युलर भाज्या करते, पण आज मला भरीत बनवायचं होतं, खास भरीतसाठी मी दुसरी कढई ठेवलेली आहे. ही सुद्धा मी रोज रेग्युलर कढई वापरते, भात फोडणी वगैरे टाकायचं असेल तर. आणि या कढयांचं विशेष म्हणजे याला अजिबात कुठलाही पदार्थ चिटकून बसत नाहीये. पहिल्या आपण ज्या ॲल्युमिनियमच्या कढई वापरतो त्या कढईला सगळा भात वगैरे चिटकून बसतो आपण फोडणी वगैरे दिल्यानंतर, पण भाज्या वगैरे अजिबात चिटकून बसत नाही. अगदी नॉनस्टिकच्या भांड्याप्रमाणे या लोखंडाच्या कढई आहेत, त्यामुळे वापरायला सुद्धा अगदी इझी पडतात आणि मस्त याच्यामध्ये जे आपण पदार्थ बनवतो ना ते अगदी चविष्ट आणि रुचकर होतात. तर आपण चिरून घेतलेले सगळे वांगे फोडणीमध्ये घातलेले आहेत. लसूण चांगला लालसर झाला, सगळीच फोडणी व्यवस्थित अशी लालसर झाल्यानंतर यामध्ये मी थोडंसं हिंग घातलं आणि हिंगानंतर आपण जे चिरून घेतलेले वांगे होते ते सगळे वांगे आपण या कढईमध्ये फोडणीमध्ये घातलेले आहेत. आता याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता बरेच जण या पदार्थाला काय म्हणतात याचं नाव वेगळंच काहीतरी आहे आणि मी माझ्या आजीच्या पद्धतीनं ही भरीत वांग्याची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आम्ही लहान असताना लहानपणापासून आम्ही आत्ताच्या काळात एक प्रत्येकाच्या घरोघरी, शहरात म्हणू नका खेड्यात म्हणू नका, सगळ्यांकडे गॅस आहेत. पण पूर्वीच्या काळी म्हणजे माझं जे बालपण आहे ते खेड्यामध्येच गेलेलं आहे आणि चुलीवरचं जेवणच गरमागरम मला रोज मिळायचं. आत्ता तसं नाही आहे, पण पूर्वीच्या म्हणण्यापेक्षा 90चे जे मुलं आहेत त्या मुलांचं बालपण अगदी चुलीवरचं जेवण खाण्यापासून म्हणजे रुचकर जेवण आम्ही खाल्लेलं आहे. आम्हाला असं वाटतं चुलीवरचं जेवण म्हणजे रुचकर जेवण आम्ही खाल्लेलं आहे, घरचं हेल्दी पौष्टिक खाल्लेलं आहे. आत्ताचं तसं नाही आहे. आत्ता मुलांचे सगळ्या हाऊस म्हणजे बाहेरचं खायचं म्हटलं की लगेच पटकन मुलांच्या फरमाईशी पूर्ण केल्या जातात. पण माझं जे बालपण आहे त्यावेळेस गॅससुद्धा एवढा म्हणजे कोणाच्या तरी घरी पाहायला मिळायचा. रोज सकाळ संध्याकाळ आमच्याकडे चुलीवरचा स्वयंपाक केला जायचा. पहिले स्टोव होते, त्या स्टोववरती स्वयंपाक केला जायचा. पण आता नाही, तसं नाही, प्रत्येकाच्या घरोघरी गॅस आलेले आहेत. पण हे सुद्धा घरचं जेवण आहे, ते पण रुचकरच आहे. तर सगळे आपले हे वांग्याचे काप जे आहेत ते फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स केलेले आहेत. छोटीशी एक आठवण मी तुमच्यासोबत शेअर केली. आता हे काप तेलामध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून दिलं. झाकण काढूया बघूया, ह्याला मस्त असं पाणी सुटलंय बघा. यामध्ये चवीपुरतं मीठ सुद्धा घातलेलं आहे. बोलता बोलता सांगायचं राहिलं तर बघा, अगदी छोटीशी लहानपणीची आठवण मी शेअर केलेली आहे. बऱ्याचशा गोष्टी आहेत अजून व्हिडिओमध्ये, बऱ्याच वेळेला मी तुमच्यासोबत शेअर करेन. आता या वांग्याचं तर पाणी झालेलं आहे, वांग्याचं पाणी चांगलं सुटलंय. पण मी आता काय करणार आहे, यामध्ये थोडंसं पाण्याचा शिपका मारणार आहे आणि यावरती झाकण ठेवून आणखीन एक 5 मिनिटं याला व्यवस्थित असं वाफवून घेणार आहे. हे बघा, झाकण ठेवून याला व्यवस्थित असं वाफवून घेतलं, भरपूर पाणी रिलीज झालेलं आहे. हे बघा मस्त. आणि वांग्याचे जेवढे पातळ काप करचाल ना तेवढे वांग्याचे काप पटकन शिजले जातात. हे बघा मस्त. तर याला व्यवस्थित असं अधूनमधून झाकण काढून सुद्धा याला हलवायचं आहे. नाही झाकण काढलं तर ते खाली वांग चिटकून बसेल आणि वांग्याची भाजी करपून जाईल. तर ही रेसिपी जी आहे ना माझ्या आजीच्या हातची रेसिपी आहे. माझी आजी काय करायची, भाकरी झाल्यानंतर चुलीवर गरम गरम तवा असायचा. पूर्वीच्या काळी लोखंडाचा तवा चुलीवरती वापरायचे, त्यामुळे खोलगट असा तवा गोलसर असायचा आणि तव्यावरती अशा पद्धतीनं वांग्याचं भरीत करायची. आता मी काय दाखवलं, फक्त इथं लोखंडाची कढई आहे आणि आपल्याकडे गॅस आहे, आपल्याकडे चूल वगैरे नाही आहे. चुलीवरचं भरीत आजी माझी अशीच करायची, त्यामुळं ही रेसिपी मी खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आता बऱ्याच जणांना वाटत असेल लोखंडाच्या कढईमध्ये भरीत केल्यामुळं काळं झालेलं आहे, तर हो थोडासा काळसरपणा येतो भाजीला, पण हे भरीत ना इतकं टेस्टी आणि रुचकर लागतं, तुम्ही परत परत करून खाल असं हे भरीत तयार होतं. इथं सगळे वांगे शिजलेले आहेत. मी उलटण्यानेच व्यवस्थित असं याला मॅश करून घेते बघा या भरीतला. हे बघा, सगळे हे जे काप आपण फोडणीमध्ये घातले ना सगळे शिजलेले आहेत एकदम मस्त असे. आणि याला उलटण्याने मी व्यवस्थित असं याला मॅश करते उलटण्यानेच, कारण हे शिजलेलं असल्यामुळे पटकन उलटण्यानं मॅश होतं. हे बघा, सगळं व्यवस्थित असं मॅश करून घेते. इथं आपलं फटाफट असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. आता तुम्ही यामध्ये कांद्याची पात मिक्स करू शकता, यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालू शकता. मी यामध्ये थोडंसं लाल तिखट घालत आहे. वांग्याच्या भरीतला हलकासा काळसरपणा आलेला आहे, पण चवीला खूप भारी लागते. आता थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं लाल तिखट घालून याला व्यवस्थित मिक्स करूया आणि याला लगेच आपण भांड्यामधून म्हणजे या कढईमधून काढून घेऊया दुसऱ्या भांड्यामध्ये. तर सगळं लाल तिखट मी व्यवस्थित मिक्स केले. अगोदर मी हिरवी मिरची घातली, तुम्ही हिरवी मिरची नाही घालायची, नाही घातली तरी सुद्धा चालेल. आता सगळं वांग्याचं भरीत व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर हे भरीत काळं नसेल खायचं तर दुसऱ्या भांड्यामध्ये केलं तरी सुद्धा चालेल. भरीत तयार झालं, एका आपण इथं याच्यामध्ये वाटीमध्ये काढून घेतलं, मोठ्या अशा बाउलमध्ये काढून घेतलं. सगळं भरीत व्यवस्थित असं तयार झालं. गरमागरम भरीत चपातीवरती घ्यायचं किंवा मुलांच्या डब्यासाठी द्यायचं किंवा घरी खाण्यासाठी सुद्धा प्रचंड भारी लागतं. तर मी काय करते, डब्याला सुद्धा अशाच पद्धतीनं भरीत तयार करून देते. मी एकदम माझी लहानपणीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे, जे की माझी आजी आमच्यासाठी बनवायची. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. बऱ्याच जणींचा गैरसमज असतो की या रेसिपीला भाजीच म्हणतात. तुम्हाला तुमच्याकडे जे म्हणतात तुम्ही ते नाव देऊ शकता. तर मी माझ्या लहानपणीची आठवण म्हणजेच हे वांग्याचं चिरलेल्या वांग्याचं भरीत कसं बनवायचं लोखंडाच्या कढईमध्ये ते तुम्हाला सांगितलेलं आहे. रेसिपी एकदम साधी सोपी आहे, नक्की ट्राय करा आणि मला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या वांग्याच्या भरीतच्या रेसिपीसोबत. तर ही गावाकडची gavran recipe तुम्हाला कशी वाटली? वांग्याच्या भरीतच्या भरपूर पदार्थ म्हणजे भरपूर रेसिपी आहेत, त्यातलीच एक खास माझी रेसिपी मी शेअर केलेली आहे. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या सोप्या झटपट आणि इन्स्टंट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.